लाडकी बहीण योजनेचा तिसरा टप्पा कधी सुरू होणार याची खूप दिवसापासून सर्व महिलांना प्रतीक्षा होती आणि अखेर प्रतीक्षा संपलेली आहे. लाडक्या बहीण योजनेचा तिसऱ्या हप्त्याचे पैसे जमा होण्यास महिलांच्या खात्यावरती सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी प्रूफ म्हणून मी तुम्हाला काही महिलांचे मेसेज देखील या ठिकाणी दाखवणार आहे. ज्यांना एकही रुपया आलेला नाही त्यांना चार हजार पाचशे रुपये मिळालेले आहेत. बऱ्याच महिलांनी कमेंट करून असं सांगितलं की हे खोटं आहे किंवा खरेच पैसे येतात का, मला तर अजून एकही रुपया आलेला नाही. तसेच काहींनी सांगितले आम्ही तर जुलै ऑगस्टमध्ये फॉर्म भरलेला आहे परंतु अजूनपर्यंत आम्हाला काहीच मिळालेलं नाही. तसेच काही महिलांनी असं देखील सांगितलं की आता आम्ही लेट फॉर्म भरलेला आहे, मग आम्हाला येतील की नाही, अशा बऱ्याच शंका आहेत. तर ज्या महिलांना अजून पैसे आलेले नाही त्यांनी परत एकदा मी म्हणते खात्री करून घ्या, ई के वाय सी तसेच आधार सीडिंग करून घ्या किंवा ज्यांनी अद्यापही फॉर्म भरलेला नाही त्या महिलांनी देखील पटकन फॉर्म घर भरून घ्या, आधार सीडिंग करून घ्या. कारण अठ्ठावीस तारखेला सॅटरडे आहे आणि चौथा शनिवार असल्याने बँकांना सुट्टी राहते आणि एकोणतीस तारखेला रविवार आहे, त्यामुळे देखील सुट्टी राहते. त्याच्यामुळे ते दोन दिवस तुम्हाला आधार सीडिंग करता येणार नाही. त्यामुळे आज उद्या करून घेतले आधार सीडिंग तर तुम्हाला सप्टेंबरचे पैसे मिळून जातील. बघा, चोवीस तारखेपासूनच पैसे यायला सुरुवात झालेली आहे. काही महिलांना पंचवीस तारखेला सकाळी आलेले आहे आहेत. पाहू शकता एका महिलेने मेसेज केलेला आहे, सकाळी साडेनऊला या महिलेला आलेले आहेत. नंतर दुसरा मेसेज पाहू शकता तुम्ही पंचवीस तारखेचा सकाळी अकरा वाजून नऊ मिनिटांनी या महिलेला देखील पैसे आलेले आहेत. म्हणजे एकही रुपया मिळालेला नाही अशा महिलांनी काळजी करण्याची गरज नाही, कारण त्यांना पूर्ण पैसे या ठिकाणी मिळणार आहेत. परंतु तुमचा आधार वगैरे लिंक आहे का ते चेक करा. पाहू शकता एका महिलेने कमेंट देखील केलेली आहे की मला पैसे मिळालेले आहेत चार हजार पाचशे रुपये. त्याच्यामुळे तुमचा आधार सीडिंग केलं नसेल तर पटकन करून घ्या आणि ज्या महिलांनी फॉर्म भरलेला नाही त्यांनी पण करून घ्या, कारण तीस सप्टेंबरपर्यंत शेवटची मुदत आहे, यानंतर तुम्हाला चान्स मिळणार नाही. तसेच आता काही महिलांना आज पैसे आलेले आहेत, परंतु सर्वांनाच दोन तीन दिवसात येतील असं नाही, कारण अठ्ठावीस एकोणतीस तारखेला शनिवार रविवार येत असल्याने काही महिलांना मागे पुढे येऊ शकतात. तसेच सोमवारी देखील येऊ शकतात किंवा काहींना लेट मेसेज देखील मंगळवारी येऊ शकतो. त्यामुळे महिलांनी काळजी करण्याचं कारण अजिबात नाही. ज्या पात्र आहेत त्यांना नक्कीच याचा लाभ मिळणार आहे. अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. भेटूया नवीन माहितीसह. धन्यवाद. जय महाराष्ट्र.